माझ्या व्हिडिओमध्ये माझ्या मित्रांचे स्वागत आहे. <clears throat> मी साडेतीनचा प्रयोग कमीत कमी दोन वर्षापासून करतो, साडेतीन फुटी रॉड. परंतु गेल्या <clears throat> दोन वर्षात हा प्रयोग करत असताना मला पाणी पण लागलं आणि बोर फेल पण गेले आणि कोरड्या लाईनीचा पण सामना मला करावा लागला ह्या साडेतीन फूट रॉडमुळं. परंतु <clears throat> एक महिन्यापासून ह्या साडेतीन फूट रॉडमध्ये आणि एक प्रयोग तो कमीत कमी सहा महिन्यापासून सापडला होता, परंतु दुसऱ्या मित्राने सक्सेस केला, परंतु मी कुठं तो करून पाहिला नाही. तो म्हणजे मोटरसायकलची चावी तोंडात धरायची आणि मग रॉड धरायची. आणि एक नवीन प्रयोग आहे, बगलेमध्ये बॉटल धरायची रिकामी. तो पण काही बऱ्याच मित्रांनी सक्सेस केल्यानंतर मी अभ्यास करायचा प्रयत्न केला का हे नक्की होतो का काय नाही होतो, म्हणून विहिरीच्या आडवे बोर किंवा सक्सेस बोर याच्यापाशी मी करून पाहिला तर तो मला ह्या ह्या कंडिशनमध्ये होऊ लागला. तो मी आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा आणखी दाखवायचा प्रयत्न करीन. आणि मला कोरड्या लाईनी खूप साडेतीनवर परेशान करीत होत्या, म्हणून मला वाटतं येणाऱ्या काळात मोटरसायकलची चावी आणि जर बॉटल हे दोघातून एक जरी असलं तरी पाण्याच्याच लाईनी लागतात आणि त्या कशा कंडिशनमध्ये लागतात <clears throat> हे पण मी दाखवणार आहे. आणि हा प्रयोग सगळ्यालाच होऊ शकतो याची गॅरंटी नाही, त्याच्यामुळं ज्याला जर होत असन त्यांनी एखाद्या चांगल्या पाणी शोधकाला ते दाखवणं का हे प्रयोग मला असं कंप्लीट होऊ लागला की नाही होऊ लागला. डायरेक्ट हा प्रयोग व्हिडिओ पाहणे आणि लोकांना पॉईंट दाखवणे ही चुकीची गोष्ट आहे. जर तुम्हाला हा प्रयोग नक्कीच होत असेल आणि तुमच्या स्वतःवर तुम्हाला <clears throat> confidence जर असन का हा प्रयोग मला क्लिअर जमू लागला तरच करा, नाहीतर मी व्हिडिओ दाखवतो म्हणून बाटली उचलायची किंवा मोटरसायकलची चावी उचलायची हा काही खेळ नाही. हा खूप शेतकऱ्याचा म्हणजे जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि त्याला तकलीफ होऊ शकते. आणि मी जे करतो ते खूप मोठा त्याला वेळ देऊन आणि अभ्यास करून करायचा प्रयत्न करतो. एखाद्याने मोटरसायकलची चावी उचलायची आणि बाटली उचलायची हे काय खऱ्या गोष्टी नाही आहे. तुम्हाला जर येत असलं तर माझ्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, मला फोन लावा, तो पॉईंटचा मला फोटो पाठवा आणि <clears throat> तुम्हाला ते प्रयोग खरंच कसा कसा जमू लागला त्याच्याविषयी चर्चा करून एखाद्या चांगल्या आणखीन पाणी शोधकाजवळ जाऊन हे प्रयोग आपल्याला पाण्याचीच लाईन धरू लागला का नाही धरू लागला याची पूर्ण खात्री करूनच हा प्रयोग करा.
कारण मला एक <coughs> मित्रांचा फोन आला होता का तुमचा मी प्रयोग केला, दोन तीन पॉईंट सक्सेस झाले, परंतु नंतर एक पॉईंटला कमी पाणी लागलं. त्याच्यामुळेच मला हा व्हिडिओ काढावा लाग लागतोय का <clears throat> हा प्रयोग जर करीत असला तर एखाद्या चांगल्या पाणी शोधक मित्राच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, जो साडेतीन फुटावर परफेक्ट पाणी दाखवतो आणि <clears throat> त्याला विचारून हा प्रयोग करायचा प्रयत्न करा. तर हा प्रयोग <clears throat> मी <clears throat> सगळ्यात अगोदर बाटलीचा तुम्हाला <clears throat> करून दाखवील तर याला कोणत्या कंडिशनमध्ये आणखीन तुम्ही करू शकता. याला ह्या प्रयोगाला मुठीमध्ये बिलकुल करायचा नाही आहे. ह्या प्रयोगाला असे बोटावर ठेवल्यानंतर अंगठा असा रॉडवर लावून रॉड असे उचलायचे आणि इकडे पहा, चालल्यानंतर हे रॉड इकडे पहा, यांनी लाईन दाखवली. आणि असंच लाईनीवर जर थोडा वेळ उभा राहिला आणि हे रॉड जर असेच राहिले तर समजा ती एक इंची पाण्याची लाईन असू शकते. एक इंचीला ते असे सरळ होतात एकदम. ही लाईन इथं आता ही तिरपी लाईन असल्यामुळं इकडे पहा, याच्यावर सुद्धा एक इंचीला हा प्रयोग असा सरळ रॉड होतोय सरळ, आणि दोन इंचीला हे रॉड इकडे पहा, दोन इंची जर पाणी असलं तर हे रॉड दंडाला जाऊन मागं टक्कर मारते आणि तिथंच थांबते. ह्या बाटलीवरचा प्रयोग क्लिअर. आणि एक इंचीला आणि परत तुम्हाला मी दाखवतो मला ह्या किती स्पीडमध्ये हे पाणी दाखवू शकते. इकडे एक लाईन आहे, मी जरी जोरात स्पीडमध्ये जर चालत आलो तरी हे बाटली असल्यामुळं ही पाण्याची लाईन बरोबर धरते. इथं एक वारुळ पण आहे पहा, इकडे हे वारुळ आहे आणि हा वारुळापासला क्रॉस इकडे वर आहे. हे झालं बाटलीचं. आणि मोटरसायकलची चावीचं जर करायचं असलं तर ती पण तीच पद्धत आहे सेम. आणि मोटरसायकलच्या चावी कोणत्या बी तोंडात घालू नका, त्याला काहीतरी बांधलेलं पाहिजे. एखाद्याच्या नरड्यात जर फसली तर ते पण प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून मी नेहमी मला प्रयोग करावा लागतो, म्हणून <clears throat> खूप मोठा गुच्छ आहे आणि त्याला ती मोटरसायकलची चावी आहे आणि ओरिजिनल चावी आहे, त्याला पण सेम बाटलीचंच सारखं करावं लागतं. आणि हा प्रयोग आणखीन तुम्हाला सांगतो, छोट्या रॉडवर करायचा प्रयत्न करू नका, तुम्हाला हा जमणार नाही. <clears throat> साडेतीन फूट लोखंडी रॉड आणि सहा एम एम आणि चोपडे रॉड याच्यावरच हा मोटरसायकलची चावी आणि बाटलीचा प्रयोग मला असा असा होतो. आणखीन काही माझ्या मित्राला पण हा प्रयोग होऊ लागला. हा सगळ्याला जमन याची गॅरंटी नाही आहे. <clears throat> ज्याला करायचा असलं त्यांनी चांगला पाणी शोधकाला विचारून का हा प्रयोग मला मी जे क्रॉस काढलेला आहे पाण्याच्याच लाईनी आहेत का पहिले दाखवणे आणि मग नंतर दुसऱ्याला दाखवणे. एखाद्या डायरेक्ट उठून शेतकऱ्याला दाखवू नका. आता <clears throat> विहिरीचा आडवा बोर आहे इथं, खूप जबरदस्त उचलतो इथं. इथं थोडं पाणी विहिरीला येतं इथून, पण हे थोडी <clears throat> कमी लाईन आहे बारीक, त्याच्यावर पहा रॉड काय करते साडेतीनशे. ज्या लोकांनी <clears throat> माझा हा आजचा व्हिडिओ बघितला त्यांचे सगळ्याचे धन्यवाद.